की मी ताठ कणा त्यांचा आहेच, कारण नेहमी त्यांचं म्हणजे असं होतं की फक्त त्यांच्या कामामध्ये देव वेडा म्हणतात तसे होते ते. त्यामुळे आपल्याला सगळी जबाबदारी कशी सांभाळायची, त्यांना सांभाळायचं, घर सांभाळायचं आणि सामाजिक बांधिलकी ती पण कशी सांभाळायची, हे मी सगळं म्हणजे करून मला जेवढं त्यांना मदत करता येईल, सपोर्ट करता येईल तेवढा मी केलेला आहे. आणि आज तुम्ही सगळे त्यांच्या प्रेमाने, आमच्या प्रेमाने इकडे आलात, मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. Thank you.
वा, आज आम्ही प्रतिमाजींना ऐकलंय. इतके दिवस आम्ही फक्त त्यांच्याबद्दल बोलतोय की ते काय आहेत, त्या काय कशा आहेत. आणि मला अजून एक आवर्जून
Father and my mom, my brother who's sitting there, my family, my husband and my daughter. पण मी जगात कुठेही गेली ना, तरीही काहीही झालं तरी आणि कुठल्याही क्षेत्रात, it's not about just medical field, I am an artist, I run a content company, so मी कुठल्याही क्षेत्रात जर का मी काही बोलले असेल ना, अच्छा तुझं नाव काय? अंजली रामाणी. ओ, ते डॉक्टर रामाणी तुझे कोण? <laughs> So anywhere around the world I get that question.
Anaesthetist Doctor Aparna Rege.
And that's when I
Aparna Rege.
Anaesthetist Doctor Aparna Rege.
ओळखलं.
realize how big he is. And when I come home, he's not a
Doctor Aparna Rege. Wife
Tushar रेगेंची
doctor for
of Doctor Tushar
Mrs.
me, he is my father.
Rege.
So when we sit on the dining table and have dinner together with them, it is something else.
He is in your trust. Doctor Tushar Rege, diabetic foot.
I can't describe it in words here.
भेटूया आपण नंतर, उशीर होणार आहे जरा.
But I feel extremely fortunate
उशिरा येणार आहे थोडेसे.
ते म्हणाले, ते त्यांची स्क्रीनिंग बघितली होती फिल्मची.
that in this life, I have been blessed to be their daughter. Thank you very much.
ते
जास्त आहे आणि सगळेच घरची मंडळी आहेत आणि आज डॉक्टर रामाणींच्यामुळे आपली किती मोठी फॅमिली आहे हे कळतं आहे. सो thank you doctor, ही संधी दिली त्याबद्दल आणि आमच्या सगळ्यांकडनं हे प्रेम. डेफिनेटली आम्ही विजय मुडशिंगीकरांना मिस करतो आहोत आणि त्या आज इथे असते तर खरंच खूप बरं वाटलं असतं. पहिल्या दिवसापासून माझी त्यांची भेट झालेली आहे आणि त्या आज इथे नाही आहेत, त्याचं दुःख होत आहे. पण आम्ही सगळ्या टीम मेंबर्सकडनं मी एवढंच सांगेन की आम्ही मनापासून काम केलेलं आहे आणि डॉक्टर रामाणी सरांची जे काही कार्य आहे, गिरीश सर नेहमी म्हणतात की रामाणी सर म्हणजे समुद्र आहे आणि आम्ही त्यातनं फक्त एक पेला पाणी काढलेलं आहे आणि ते या चित्रपटा रूपाने तुमच्या समोर आणलेलं आहे. सो प्लीज चित्रपट पहा, एन्जॉय करा आणि आम्हाला आशीर्वाद द्या. Thank you so much.
धन्यवाद. गिरीश सर आणि श्रीकांत सरांना विनंती करते की आपण त्यांना सन्मानित करावं. मगाशी आपण JP Morgan यांच्या नावाची घोषणा केली होती, ते उपस्थित झालेले आहेत. मी मॉर्गन सरांना विनंती करते की रोहन सर, आपण त्यांचा सन्मान करावा.